शाकीर खाली उतर, शाकीर खाली उतर, गाडी आली मागणं, गाडी आली मागणं. नक्कीच काल मैदानामध्ये एक मरता मरता वाचले शाकीर भाई आणि त्यांनी स्वतः सांगितलंय, मी सांगत नाहीये. काल मैदान झालं जोगेवाडी या ठिकाणी आणि त्या मैदानात एक फायनलला गाडी पळायला गेली होती खाली. ज्यावेळेस खालनं गाडी वर आली पळायला, चिमण्याची गाडी आपल्या चिमण्या आणि साई, त्याच्यावरती ड्रायव्हर होते शाकीर ड्रायव्हर आणि एक गाडी होती पब्लिकला वादळ, मानघरकरांचं वादळ, त्याच्यावरती ड्रायव्हर होते सनी ड्रायव्हर उरळी देवाची. आणि ज्यावेळेस निकाल चिमण्याने घेतला, सुट्टा निकाल घेतला, त्यावेळेस गाडी पुढ पुढनाशी गेली खाली आणि हा वादळची गाडी सरळ आली आणि गाडी थटणार थटणारच होती गाडी. खाल मागून आवाज दिला सनी ड्रायव्हरनी, शाकीर खाली उतर, शाकीर खाली उतर. आणि नक्कीच ते उतरले खाली आणि बघितलं तुम्ही खाली पडले, ते खाली पडले आणि सनी ड्रा सनी ड्रायव्हर यांनी सुद्धा उडी मारली गाडीवरून आणि गाडी शाकीरभाई यांच्या अंगावरून गेली. नशीब, काल नशीब म्हणावं लागेल या शाकीरभाईंचं, नाहीतर काल मैदानामध्ये दुर्घटना मोठी झाली असती. एक चांगला नामांकित ड्रायव्हरला काल अपघात झाला. सुखरूप आहेत ते, काळजी करून करावी करू नका. आणि त्यांनी इंटरव्ह्यू पण दिलाय त्याच्यानंतरनं की एक देवाच्या रूपाने धावून आले सनी ड्रायव्हर. मानलं त्या सनी ड्रायव्हरला एक चांगलं एक आपल्या तुम्हाला माहितीच आहे, पिस्टन कॉकटेलच्या गाडीवरती ते दिसतात, रायफलच्या गाडीवरती ते दिसतात, एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी वादळच्या पण गाडीवरती दिसतात. परंतु काल मैदानामध्ये खरंच खूप मोठी दुर्घटना झाली असती. शाकीर भाई यांच्या यांना काल मोठा अपघात म्हणावा लागेल टळला. नशीब ते गाडीवरून खाली उतरले चिमण्याच्या आणि गाडी वादळची अंगावरून गेली. एवढं काय झालं नाही, चाक अंगावरून गेले. बैल जर थटला असता थोडेसे एक नशीबच म्हणा तुम्ही शाकीर भाई यांचं. बेकार वाटतंय, कारण की असा दुर्घटना झाल्या की लय थोडी लय बेकार वाटतं, मला भीती वाटते. जसं आपल्या बकासूर सोबत एकदा झालेलं बघितलंय तुम्ही पुण्याच्या मैदानामध्ये, बकासूर आपला पडलाला खाली, आण गेलं नव्हतं त्यावेळेस मला जेवता जेवता जेवतच नव्हतं मी. एवढं प्रेम आपल्या त्या बकासूरवरती पण आहे, बाकीच्या नंदीवरती पण करतोच आपण प्रेम, हसी मजाक चालत राहते. आणि एक मोठी एक मोठी मागणी या चिमण्याची. एक वायदीबद्दल बोलतोय. पाच लाख रुपये एक मोठी सगळ्यात वायदी त्यांनी घेतलेली आहे. काल त्यांनी एका चॅनेलवरती मुलाखत दिली, हो मी मागणी घेतो, घेणार इथून पुढे. मी चौसष्ट लाख मोजले त्या चिमण्यासाठी. कोणी मला मागित मी कुणाला मागितलं नाही किंवा कुणी मला दिले नाहीत पैसे, घेणार कारण की बैल पळतोय, घ्या घे. शेवटी ज्यांचा बैल पळतोय ते वायदी घेणारच. आणि ती वायदी कोणी घेतली होती हे एक मोठा प्रश्न. नक्की सांगूया आपण कुणी वायदी घेतली असेल. मी सांगतो ना कोणाची. आता त्यांनी सांगितले मागच्याच काही दिवसात ती वायदी दिली. चिमण्या एका टॉपच्या पायऱ्यात पळतोय प्रत्येक मैदानात. माळशिरसचं मैदान होतं, आठवा आठवा तुम्ही माळशिरसचं मैदान, आदतचं मैदान होतं. आणि त्या आदतच्या मैदानामध्ये चिमण्या बघितलंय तुम्ही, तीच वायदी असणार आहे. मी बैलाचं नाव मला माहित नाहीये किंवा मी कोणाच्या मनाला बा टोचेल असं सुद्धा काही बोलत नाही, परंतु त्या मैदानात ज्यावेळेस आदतमध्ये जो बैल पळाला असेल चिमण्यासोबत, त्या बैलालाच वायदी मिळाली असेल. पाच लाखाची चिमण्याला वायदी भेटली असेल. नक्कीच हीच शंभर टक्के नाही, एक हजार एक टक्के सांगतो, त्याच मैदानात चिमण्याला वायदी भेटली असेल पाच लाखाची. परंतु बघितलं काल गाडी चालवताना ड्रायव्हिंग ड्रायव्हरला एवढीच विनंती आहे, तुम्ही गाडी व्यवस्थित चालवा, मागे पुढे बघा, कारण की जीव परत मिळायचा नाहीये. बैलगाडा क्षेत्र आहे, ते काहीही घडू शकतं, त्याच्यामुळे काळजी घ्या, आपल्या फॅमिलीचा सुद्धा विचार करा. एवढंच माझं सांगणं आहे, बाकी काय नाही. शाकीर भाई हे वाचलेत काल आणि त्यांनी स्वतःहून सांगितले माझ्यासाठी देव माणूस झाला सनी ड्रायव्हर. सनी ड्रायव्हरचं आपण कौतुक करतोय, करायलाच पाहिजे संबंध महाराष्ट्राने. पुन्हा एकदा एक हात जोडून विनंती करतो ड्रायव्हरांना की गाडी व्यवस्थित चालवा, एवढंच माझं म्हणणं आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि चुकीच्या कमेंट नका करू. चुकीच्या कमेंट केल्या की मनाला वेदना होतात, खूप वेदना होतात. कसं होतं, मी एवढ्या चांगला व्हिडिओ बनवतो, तुम्ही मला चुकीच्या कमेंट करता, त्याच्यामुळे खूप वाईट वाटतं. धन्यवाद.